शिवधनुष्य घे पेलूनी, सामर्थ्याला व पणाला.
आमचे मार्गदर्शक माजी उपनगराध्यक्ष माननीय श्री सुभाष तात्या हनुमंतराव पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
झळकू दे.
शुभेच्छुक विटानिधी लिमिटेड. राष्ट्रवादी पवार गट लागलाय कामाला. मुळकांकडून महिला संघटन वाढवण्यावर भर. विटा शहर महिला राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या अध्यक्षपदी सौ प्रतिभा काटकर यांची निवड. विटा येथे आज 18 जुलै रोजी विटा शहर महिला राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या अध्यक्षपदी सौ प्रतिभा काटकर यांना निवडीचे पत्र सांगली जिल्हा महिला राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या अध्यक्षा सुष्मिताताई जाधव यांनी सांगली जिल्हा कार्याध्यक्ष ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक, खानापूर तालुका अध्यक्ष किसनराव जाधव, खानापूर तालुका महिला अध्यक्ष सुवर्णा पाटील, युवती राष्ट्रवादीच्या भूमी कदम यांच्या प्रमुख उपस्थितीत दिले. यावेळी बोलताना सुष्मिताताई जाधव म्हणाल्या, देशाचे नेते आदरणीय शरदचंद्र पवार, प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील, महिला प्रदेशाध्यक्ष रोहिणीताई खडसे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही जिल्हा व तालुका तेथे कार्यकारिणी, शहर तेथे अध्यक्ष अशी मोहीम राबवून महिला आघाडी कार्यक्षम करणार आहे. पक्षाची महिला आघाडी येत्या काळात महाराष्ट्राच्या राजकारणात महत्त्वाची भूमिका पार पाडेल याचा मला विश्वास आहे. प्रतिभा काटकर यांच्या माध्यमातून पक्षाला एक मनमिळावू, हिरहिरीने काम करणारे अध्यक्ष लाभले आहेत. त्या लवकरच शहर कार्यकारिणी जाहीर करतील अशी अपेक्षा आहे. यावेळी मनोगत व्यक्त करताना प्रतिभा काटकर म्हणाल्या, पक्षाने माझ्यावर दाखवलेल्या विश्वासास पात्र राहून येणाऱ्या काळात काम करण्याचा माझा प्रयत्न राहील. विटा शहरात जास्तीत जास्त महिलांपर्यंत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे ध्येय, धोरणे, विचार पोहोचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न मी करीन. यावेळी युवती अध्यक्ष भूमी कदम यांनी मनोगत व्यक्त केले तर सुवर्णा पाटील यांनी आभार मानले. यावेळी शहरातील अनेक महिला कार्यकर्त्या उपस्थित होत्या. खमंग स्वादिष्ट रुचकर मसाले तसेच घरगुती चटणी यासाठी नावाजलेले नाव खताळ बंधू यांचे ओम श्री गुरु माऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्राय फ्रुट्स. घरगुती पद्धतीने बनवलेली स्पेशल चटणी तसेच विविध प्रकारचे मसाले, ड्रायफ्रुट्स मिळण्याचे विश्वसनीय ठिकाण. आमच्याकडे शेवया करून मिळतील. तसेच आमच्याकडे veg, non veg special gravy मिळेल. आमचा पत्ता: ओम श्री गुरु माऊली स्पेशल चटणी अँड ड्राय फ्रुट्स, साळशिंगे रोड, विट्याचा राजा कॉर्नर, विटा. आमचा पत्ता: घर क्रमांक 34, 19-2, ओम श्री गुरुमाऊली निवास, अहिल्यादेवी नगर, साळशिंगे रोड, विटा, 415311, तालुका खानापूर, जिल्हा सांगली.